तर टायटल आणि थंबनेलवरनं तुम्हाला कळलंच असेल की बाईक कोणती आहे. फक्त आता मी कलर रिव्हील करतोय की कलर आपण कोणता घेतो. पाऊस बघा, समोरचा अजिबात दिसत सुद्धा नाही आहे, एवढा जोरात पाऊस पडतोय. भाई इथं पिंपरी चिंचवडमध्ये ट्रॅमचं शोरूम सुद्धा झालं यार.
हळूहळू हळूहळू भाई, माझीच फाटते. हे चालवली राव.
तर यस, फायनली टाइम झालाय आणि आता अनरिव्हील करूया बाईक. तर फायनली आजचा तो दिवस आलेला आहे आणि आता आपल्याला निघायचं आहे आपल्या बाईकची डिलिव्हरी घ्यायला. तर बाईक नाही आहे, ती आहे Himalayan 450. आजची तारीख आहे 10, वाजले 4. 4 वाजता मला ॲक्च्युली पोचायचं होतं शोरूमला, पण अजून मी घरातच आहे कारण प्राशिष येतोय. सगळे तयार झालेत, चला आता निघूयात. टू व्हीलर घेऊनच जायचं होतं, पण काय आहे ना, पुण्याच्या वेदरचा भरोसा नाही आणि आजही तसंच झालं. जोरदार पाऊस चालू झाला आहे. पाऊस अजून चालू नाही झाला, पण आता मला फ्रेंड्सचे कॉल वगैरे आलेत. बघा ढग दिसतात, भरपूर ढग आले. तर भरपूर मित्रांचे फोन आले की पाऊस पडतोय. तर यस, भोसरीमध्ये जिथे माझं शॉप आहे तिथे भरपूर जोरात पाऊस पडतोय आणि इथे चालू झालं आहे, टिपके पडतायत, दिसतील तुम्हाला. बस त्यामुळेच फोर व्हीलर घेऊन निघालोय. आणि यार पार्किंगमधून जेव्हा काढली गाडी तेव्हा कळलं की यार कोणीतरी डेंट दिलाय. बस त्याच्यामुळेच थोडा लेट झाला आहे. 4:30 वाजलेत, पोचायचं आहे आणि आता काय पाऊस आला म्हटल्यावरती अजून लेट होणारच. पाऊस बघा, समोरचा अजिबात दिसत सुद्धा नाही आहे, एवढा जोरात पाऊस पडतोय. दिसतंय का रे?
नाही.
मग गाडी कशी चालवते? शोरूम जवळ तर पोहोचलोय, पण पाऊस एवढा आहे ना की कारच्या बाहेर निघता येत नाहीये. आता मित्र पण येतात भरपूर आणि पाऊस पण चालू आहे, तर थोडा कारमध्येच वेट करूया आणि मग जाऊया.
20 minutes later.
हा, हळूहळू.
मग तुम्ही या हळूहळू, बघू मी किती भिजतोय.
जा बघ. अरे तू निघ रे, जोरात निघणार, एवढा काय भिजणार आहे एका मिनिटात.
लय पाऊस आहे, लय जोरात आहे.
तर जी काही फॉर्मॅलिटीज होती ती कंप्लीट झाली आहे आणि तुम्हाला मी त्यांच्याशी भेटवतो की ज्यांनी आपल्याला ही बाईक लवकरात लवकर अवेलेबल करून दिली. तर हे आहेत स्वप्नील सर, मोहननगर चिंचवड येथे रॉयल एनफिल्डचं जे रिदन मोटर्स म्हणून शोरूम आहे ना तिथे असतात. तर यांनी आपल्याला गाडी 4 महिन्याचं वेटिंग होतं, पण आपल्याला एका महिन्यात त्यांनी अवेलेबल करून दिली. Thank you sir, welcome. लवकर गाडी दिल्याबद्दल धन्यवाद. <laughs> चला आता त्यांच्या वेअरहाऊसमधनं आपल्याला बाईक पिक करायची, कारण की आज भरपूर डिलिव्हरी आहेत, त्यामुळे आज त्यांनी शोरूमला डिलिव्हरी ठेवल्या नाहीत, तर आपल्याला बाईकची डिलिव्हरी तिकडूनच घ्यायची. तर बाहेर थोडा पाऊस चालू आहे, आता थोडा इथंच वेट करूया, कारण बाकी सगळे मित्र वगैरे येतात, मग आपण इथून निघूया. तर यार बघता बघताय ना 5:30 वाजलेत आणि यस विनय आलेला आहे इथे. तर विनय आलेला आहे इथे.
Hello guys.
तर यस फॉर्मॅलिटी वगैरे सगळं झाले, पण काय ना बाहेर पाऊस पडतोय आणि तो त्याची जी वॅगन आर <laughs> तर तो त्याची जी वॅगन आर घेऊन आलेला आहे,
CNG वाली. CNG वाली जी वॅगन घेऊन आले. ॲक्च्युली बाईक डिलिव्हरीसाठी तर यायचंच होतं.
त्यामुळे तो लवकर आला.
माझं प्लॅन झालं की कॅन्सल करायची, कारण की बाहेर खूप पाऊस होता. पण भाई आपल्या बाईकच्या डिलिव्हरीसाठी आलं, तर मग माझं पण फर्ज बनतो की भाईच्या बाईकच्या डिलिव्हरीला आपल्याला जायचंच आहे.
ते ठीक आहे, आता बाकीचे मित्र पण बाकी आहेत, त्यामुळे आम्ही थोडं आतमध्येच बसलोय. ते आले की मग इथून निघतो. भरपूर लेट झाले, 4 वाजता मला डिलिव्हरी घ्यायची होती, पण 5:30 वाजले. आले का? काय झालं भाऊ, पाऊस होता का?
नाही नाही, पाऊस होता.
थोडेच भिजले.
लय ऊन, लय ऊन होतं रे, ओले झाले घामानी का ओले झाले.
अरे खूप
नाही, आम्ही जर्किंग आलो, मी नाही बोललो.
सगळे आलेले दादा, सगळे भिजले त्यात. आम्ही फोर व्हीलरने आलो, सगळे टू व्हीलरने आले. असे मित्र असायला पाहिजे. त्या बाईकसाठी सगळेजण भिजत आले. चला बघता बघता आपल्याला 5:45 झालेत.
पण करून दिली.
आता त्यांच्या वेअरहाऊसला जायचंय, बाईक तिथे आहे, तिथनं आपल्याला डिलिव्हरी घ्यायची. रेडी का
रेडी.
भाई? इथं पिंपरी चिंचवडमध्ये ट्रायमचं शोरूम सुद्धा झालं यार. म्हणजे पिंपरी चिंचवडची भरपूर प्रगती चालू आहे सध्या. त्या दिवशी मी वेअरहाऊसला बाईक बघायला आलो होतो, तेव्हा मी बघितलं की ट्रायमचं शोरूम सुद्धा झालंय. बघूया फ्युचरमध्ये कधीतरी या शोरूममध्ये पण यायची गरज पडेल. आणि फायनली आपण वेअरहाऊसला येऊन पोहोचलोय. तर आता पटकन बाईकची डिलिव्हरी घेऊया, कारण की भरपूर लेट झालंय आणि सगळ्यांना उशीर होतोय. तर यस गेट पास वगैरे दिलाय आणि यस या ठिकाणी आपली बाईक.
तर टायटल आणि थंबनेलवरनं तुम्हाला कळलंच असेल की बाईक कोणती आहे. फक्त आता मी कलर रिव्हील करतोय की कलर आपण कोणता घेतो.
गाड्या रेडी करा, डिलिव्हरी.
चला तर आता काय रे अनबॉक्सिंग, <laughs> चला तर आता अनविलिंग करूया.
आज मुहूर्त आहे ना चांगला.
तर यस, फायनली टाइम झालाय आणि आता अनरिव्हील करूया bike. Are you guys ready?
Yes, 2 3.
1 2 3 go. चला, जिची गाडी आहे तिला चान्स देऊया चालू करायचा. कर, चालू कर. हे बटन आहे ना, हे इकडे ढकलायचं फक्त. नीट कर रेस थोडी. जास्त नाही, जास्त नाही. चालवते ती खरंच, खरंच चालवते ती.
चालवणार काय गाडी? ह्या गाडी तुमच्यापेक्षा स्पीडने चालवणार परत.
हेल्मेट मिल रहा है फ्री में, एकदम बढ़िया. <laughs> रॉयल एनफील्ड का ओरिजिनल हेलमेट.
रॉयल एनफील्ड काय ओरिजिनल
ये मैडम के लिए.
गाड़ी मैडम का है ना, इसलिए हेलमेट भी मैडम का. Ladies ladies.
Ladies
दोघं घालू शकता असं डबल पर्पज आहे.
कम ऑन, डायरेक्ट वेली काढून.
व्हेरी गुड, कर चालू. विली मार आता. विली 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 जागेवर.
हा पुढं.
चलो चलो चला.
अरे पेढे पण नाही दिले कोणाला.
पेड आणलेली.
इथंच आहे ना.
ए भाई, गाडी चावी दे पहिले. हो आता बसा गाडी.
चावी दे.
पकड नाही.
हे पकड रे.
ए श्रीकांत, श्रीकांत, ए श्रीकांत, ए हळू श्रीकांत, व्हिडिओ घे ना.
चार जण पकडायला. कर सरळ.
हँडल कर की हँडल वळव ना.
नाही नाही, व्हिडिओ स्टार्टच ठेव.
वळव वळव हँडल.
अजून वर्षभर तरी माझ्याकडे आहे बाईक.
स्टँड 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 वरती घेतल्याशिवाय वाढणारच नाही.
असं काही नाहीये. ए सोडतोय कुणीतरी ह्या साईडचं.
चालू कर ना भाई.
ढकलतो कशाला?
नाही धरलंय.
धरली धरली, मी गाडी धरली वहिनी, टेन्शन नाही घेऊ.
अरे धर ना.
ए स्टँड वर कर आता.
चालव ना.
हा, मला ह्या बाहेर पाहिजे.
अरे धरलंय ना आता काय.
ते आपल्या आपण घ्यायची असती. मग राहुल पटकीन ये.
या पायावर घ्यायची.
या पायावर घ्यायची, या पायावर घ्यायची.
मला ह्याच्या समोर मारायची नाहीये.
माझं हेल्मेट आहे
नको मला ह्याच्यासमोर नाही मारायची, नाही देणार मला मारता.
तर बरं का पर्या.
येते ती मला मारता.
ए चालवणार खरं?
चालू ना.
येते अरे.
नाही येते बाईक, पण टर्न मारता आला पाहिजे.
राहुल मागं बस.
<laughs>
वर्ष लागेल ना अजून, 6 महिने तर लागतील मिनिमम. कर बंद कर.
थांब ना, हेच तर मेन आहे.
चालू का नाही होते?
<laughs>
अरे नाही होते ना.
अरे स्टँड लावले बाळा.
नवीन गाडी हो, जुन्या गाडी नाही आपल्या.
सुरक्षा
गेअरमध्ये टाकलेली. हा पहिल्या गेअरमध्ये
जाऊन दे, हळूहळू थांब, गाडी आली. गे राहुल, गाडी पकड.
येतो मी पकडायला.
अरे
जा थोडी.
हळूहळू हळूहळू बाई, माझीच फाटते. हे चालवली राव. हे झूम होतं काय? हुई.
अरे एखादी गाडी घेऊन जा ना मागं.
गाडी
अरे तिचे पाय नाही टेकत.
अरे राहुल, पायी नाही, पायी नाही पोहोचत.
पावलाने आली.
वडा वाव वाव वडा वाव वाव वडा पाव.
चला आता बाईकची डिलिव्हरी घेऊन झाली आहे, निघूयात आता घरी पोहोचूया. आता मोटो ब्लॉगमध्ये बघूया बाईकचा फील कसा आहे. घरी आपापल्या. आणि आता मी निघालोय माझ्या घरी. चल बस, चला फर्स्ट स्टार्ट आणि फर्स्ट राईड.
येस.
चला निघायचं का?
हो.
हो भाई, एवढ्या दिवसांचं माझं स्वप्न होतं Himalayan घ्यायचं, पण बायकोनी माझ्या मागून तिचं स्वप्न पूर्ण केलं.
येऊ देत ना.
भारी हा, स्मूथ आहे स्मूथ.
ह्या बाईकबद्दल ना तुम्हाला यूट्यूबवरती इतके सारे व्हिडिओ भेटतील, काही पॉझिटिव्ह काही निगेटिव्ह. माझं जे पहिलं इम्प्रेशन म्हणसाल ना तर ते असलं भारी आहे ना की यार पिकअप, त्यानंतर गाडीचं स्मूथनेस, गाडीचं जे इंजिन एवढं स्मूथ आहे ना की काय सांगू तुम्हाला. काय काय बोलायचं या गाडीबद्दल यार, मन आहे ना भारावून गेले. मीटर कन्सोल म्हणा, सगळं सगळं म्हणा, म्हणजे मी प्रत्येक एका गोष्टीवरती ना तासन तास बोलू शकतो, एवढा आनंद झालाय. परमेश्वराचे उपकारच म्हणायचे आणि आई वडिलांचे उपकार, बाकी काही नाही. हा दिवस जो बघायला भेटतोय तो त्यांच्यामुळेच आणि येस बायकोमुळे. बाईक तिची आहे पण यार ती कधी मला नाही म्हणणार नाही ना.
अजिबात देणार नाहीये मी बाईक. मी फक्त शिकले एकदा की झालं, संपला विषय.
<laughs> हा म्हणते असं, पण दे. वाव काय भाऊ, नवीन बाईकची थोडीशी इज्जत तर. गाडीमध्ये पेट्रोल नाहीये, पेट्रोल भरू ना. अरे यार खालून आलो ब्रिजवरनं जायचं तर, पण यार इथने तर आपल्याला शेलचा पेट्रोल पंपच नाहीये आता. ठीक आहे बघूया पुढे. बाय the way तुम्हाला कसा वाटला बाईकचा कलर आणि बाईक नक्की कमेंट करून सांगा यार. आणि यस, हीच बाईक घेऊन आपण जाणार आहे लेह Ladakh ला. मे बी ती आपली फायनल ट्रिप असेल या बाईकवर, कारण की त्याच्यानंतर जर बायको बाईक शिकली व्यवस्थित 100% तर ही बाईक आपल्याला भेटणे नाही, आपल्याला अपाचीवरतीच राईड कराव्या लागतील. <laughs> असो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपले जुने व्हिडिओसुद्धा बघा. भरपूर धमाल आपण याआधी केलेली आहे आणि इथून पुढे सुद्धा आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये भरपूर धमाल करणार आहे. या बाईकचे मॉडिफिकेशन्स, त्यानंतर या बाईकवर होणाऱ्या राईड्स, मी आणि वाईफ आम्ही दोघं एकत्र राईड्स करणार आहोत वेगवेगळ्या बाईकवरती. मी अपाचीवर असेल किंवा Himalayanवरती असेल, ती अपाचीवरती असेल किंवा ती Himalayanवरती असेल. तर यस, भरपूर धमाल आपल्या चॅनलवरती होणार आहे, तर नक्की सबस्क्राईब करा आपलं चॅनल. बाकी तुम्ही व्हिडिओना प्रतिसाद तर खूप छान देत आहे आणि यस, बाईक जर आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मित्रांनो, तुमचं एक लाईक माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. पुरतीचं गर्दीच गर्दी.
1000 गाडी आमची.
चला नेक्स्ट पंप बघूया. अच्छा, या पंपांवरती पेट्रोल नाही म्हणून तिथं गर्दी होती, इथं पण गर्दी, काय विषय? 251 भर.
251.
शगुन का टीका खायला पाणी गेले आतमध्ये. <laughs> बस याच ॲडव्हेंचरसाठी आपण बाईक घेतली. <laughs> अरे हेच तर ॲडव्हेंचर करायचं ना या बाईकवर तुला.
आता घाण होईल ना माझी बाईक.
मग आता काय करणार, पाऊस पडलाय तर.
नाही ना.
251 रुपयेचं पेट्रोल भरलंय. <laughs> ॲक्च्युली या पंपावरती माझा विश्वास नाही आहे, त्यामुळे माझा रेग्युलर जो पंप आहे शॉपच्या जवळ त्याच पंपावरती मी पेट्रोल भरतो. तर आपण तिकडे गेल्यानंतर पेट्रोल भरूया. तर यस, पोचलोय मी आता घरी. यार मी अजून बाईकला हार वगैरे काहीच नाही आणलेलं, कारण पाऊस चालू होता, त्यामुळे येताना सगळ्या गोष्टी राहिल्या. आता घरी पोचतो आणि पहिले हार वगैरे घेऊन येतो. पेढे तर आणलेत मी, पण हार वगैरे राहिलाय. आपल्याला आता पूजा पण करायची आहे. ठीक आहे, भेटूया पूजा करताना. तर आजचा दिवस आहे दुसरा. काल पूजा करून खूप लेट झालं, 8:30-9 वाजले होते. त्यानंतर मला शॉपवरती पण जावं लागलं, तर तब्बल 10:30 वाजले मला घरी यायला. तर यस, आपल्याला रॉयल एनफिल्डनी थोड्याफार गुडीज दिल्यात, तर त्या गुडीज काय आहेत ते बघूयात. चला तर मी तुम्हाला दाखवतो की रॉयल एनफिल्डने आपल्याला काय काय दिले. तर यस, या ठिकाणी त्यांनी हे मस्तपैकी आपल्याला एक कॉम्प्लिमेंट गिफ्ट दिले. याच्यामध्ये चॉकलेट्स आहेत मस्तपैकी. 2-3 चॉकलेट खाल्लेत मॅडमनी, तूच खाल्ले ना? आणि या ठिकाणी आपल्याला फर्स्ट एड किट आणि हे थोडेसे डॉक्युमेंट आहेत आपले बाईकचे. त्यानंतर किचन आणि अरे यार किधर गया. हां, हे फर्स्ट एड किट दिली आहे. त्यानंतर हे किचन दिले होते त्यांनी दोन, एक मी बाईकच्या चाबीला लावलं आहे. आणि येस, सर्वात मेन हे रॉयल एनफिल्डचं हेल्मेट आपल्याला भेटलेलं आहे. तर हे ब्रँड न्यू असं हेल्मेट आपल्याला भेटलेलं आहे. त्याला वायझर पण दिलं नाही, म्हणजे इतक्या बारीक बारीक गोष्टीमध्ये यांनी कॉस्ट कटिंग केलेली आहे ना की खूप. तर एक चाबी आहे, त्या चाबीला इथे, या चाबीला इथे बघा काहीच नाही आहे. आणि मी तुम्हाला ओरिजिनल चाबी दाखवतो बाईकची अजून एक. तर ही बाईकची दुसरी चाबी आहे बघा. तर या चाबीला त्यांनी मस्तपैकी फिनिशिंग दिलं आहे मस्तपैकी मेटलचं, आणि ह्या चाबीला काहीच नाही, जस्ट फक्त एक लोगो दिला आहे, तो पण फायबरमध्येच आहे, जे की प्लॅस्टिक इथं चावीला जे आहे त्याच प्लॅस्टिकमध्ये त्यांनी ते मोल्ड केलेले आहे. असो, तर येस. आणि हे बाईकचं आपल्याला मॅन्युअल कार्ड भेटलं आहे. बघा ना यार, बाकीच्या बाईकपेक्षा यांचं मॅन्युअल कार्ड कसं आहे, जस्ट एक पॅम्पलेट आहे. ही सगळी बाईकची माहिती आहे. तर येस, इथे त्यांनी टायर प्रेशर जे आपला हवा असणार आहे टायरमध्ये त्याचे दिलेले आहे त्यांनी डिटेल्स. त्यानंतर इथे 500 किलोमीटरपर्यंत आपल्याला 4000 RPMमध्येच गाडी चालवायची आहे. आणि त्यानंतर 500 ते 2000 किलोमीटर जेव्हा आपलं डिस्टन्स आपण कवर करू तोपर्यंत आपल्याला 6000 RPMच्या आतमध्येच गाडी चालवायची आहे. अशा काहीशा सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. आणि येस, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. तर जास्त काही या व्हिडिओमध्ये मी शूट केलं नाही आहे, कसा झाला व्हिडिओ हे मला माहीत नाही. एडिटिंगला बसेल मी तेव्हा मला कळेल की मी काय काय शूट केलं आणि काय काय बोललो. तर येस, बाईकच्या डिटेल्सबद्दल आपण बोलणारच आहोत. तर या व्हिडिओमध्ये आपण ह्याच गोष्टी ठेवूया. नेक्स्ट व्हिडिओ जो काय असेल तो कदाचित एक राईड असेल बाईकवरती किंवा मग त्या बाईकचा डिटेलिंग व्हिडिओ असेल. तर येस गाईस, मी आता तुमची रजा घेतो. पुन्हा व्हिडिओ अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शक्य होईल तितका शेअर करा. तर पुन्हा व्हिडिओ अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, मस्त फिरा.